श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं मी आजच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आजकाल जास्त करून सगळेजण लेडीज online shopping करतात. तर साड्या, ज्वेलरी ऑनलाईन भरपूर असतं. तर तसंच मी ऑनलाईन खरेदी केली होती साड्यांची. तर तेच तुम्ही तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे की ऑनलाईन खरेदी करा, पण अगदी खात्रीपूर्वक आधी सगळी माहिती जाणून घ्या आणि नंतर मग ऑनलाईन खरेदी करा, कारण फ्रॉडही होण्याची शक्यता असते. तर तेच मी माझ्यासोबत जे घडलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्यासोबतही फ्रॉड झाला आहे. online shopping मी केली होती फेसबुकवरून. फेसबुकवर एक मी बघत होते तर मला ऑनलाईन शॉपिंगसाठी अकराशे नव्याण्णव रुपयाच्या दोन साड्या विथ ब्लाऊज असे दिसलं होतं. आणि तर मी कमी रेंजच्या नादामध्ये मी ते शॉपिंग केली, online shopping. आणि ती शॉपिंग कॅश ऑन डिलिव्हरी होती. कॅश ऑन डिलिव्हरी होती त्यामुळे मी करून टाकली. आणि क पार्सल ते अमेझॉनवरून त्यांनी सर्व व्हॉट्सअपवरून त्यांनी ते आम्हाला म्हणजे माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करत होते. जे काही डिलिव्हरी असेल, कशावरती कोणते फोटोज द्यायचे ते व्हॉट्सअपवरून मी त्यांना सिलेक्ट करून पाठवले होते. आणि व्हॉट्सअपवरूनच ते मेसेज मेसेज थ्रू माझ्यासोबत बोलत होते. त्यांचं ते डिलिव्हरीची रो अपडेट ते मला व्हॉट्सअपद्वारे देत होते. तर मला विश्वास बसला की हे फ्रॉड नसावं. वाटत होतं थोडं थोडं की फ्रॉड असावं, पण ते बोलत होते व्हॉट्सअपवरून सगळं तुमचे डिलिव्हरी कॅश ऑन डिलिव्हरी आहे. मी व्हॉट्सअपवरून त्यांना मेसेज करूनही मी त्यांना कितीतरी वेळा म्हणजे तुमचे प्रोडक्ट्स खरंच हे आहेत का, तुम्ही हेच तुम्ही पार्सल आम्हाला रिसीव म्हणजे आम्हाला देणार का, तर हो म्हणजे ते हो बोलले होते की हो म्हणून. तर मी ते पार्सल मी दोन्ही साड्यांचे मागवले होते अकराशे नव्याण्णव रुपयाचे. तर ते पार्सल आले मला आणि मी एक चुकी केली की ती मी पार्सल खोलून बघितलं नाही आणि कॅश ऑन डिलिव्हरी होती. पार्सल आले मला, ते पार्सल घेतल्यानंतर वाटलं की हेवी वाटत होतं आणि बिन बघताच मी त्या डिलिव्हरी बॉयला अकराशे नव्याण्णव रुपयाची कॅश ऑन डिलिव्हरी करून दिली करून टाकली. आणि नंतर मी ते पार्सल जेव्हा ओपन करून बघितलं तेव्हा त्याच्यामध्ये जे साड्या मी त्यांना फोटोज पाठवले होते, ज्या साड्या ते दाखवत होते छान छान विथ ब्लाऊज, वर्कवाले ब्लाऊज असे होते. तर ते ते सोडून त्यांनी मला दुसरंच पार्सल त्यांनी मला रिस पाठवलं होतं. तर तेच माझ्यासोबत फ्रॉड झालं. आणि नंतर ते पार्सल तुम्हाला मी दाखवते मला कोणतं पार्सल त्यांनी पाठवलं होतं आणि मी कोणत्या साड्या ऑर्डर केल्या होत्या. तर ह्या त्या साड्या आहेत दोन, तुम्ही तुम्हाला दिसत असेल. साड्या पण नाही आहेत ह्या. साडी जेवढी असती त्याच्या पण अगदी जेवढा दुपट्टा असतो आपला ड्रेसवरचा त्या साईजचीच ही साडी आहे. म्हणजे दुपट्टा येईल ती तितकीच ही साडी आहे. आणि ती साडी पण एक साडी पण एकदम अशी खराब आहे, त्याच्यावरती असे तेलकट डाग वगैरे आहेत. ही ही साडी ती आहे एक, आणि दुसरी आहे ती ही आहे दुसरी. आणि मी ऑर्डर केली होती ती वेगळीच होती, त्याच्यासोबत वर्कवाले ब्लाऊज पण होतं. तर त्यांनी मला हे असं माझ्यासोबत फ्रॉड केलं आहे. हे असे पार्सल त्यांनी मला पाठवले आहेत आणि अकराशे नव्याण्णव रुपये कॅश ऑन डिलिव्हरी असल्यामुळे मी ते देऊन टाकले. हे असं काटाला पण खराब झालं आहे. हे साड्या नसून हे दुपट्टे आहेत, म्हणजे दुपट्टेच्या साईजच्या साड्या आहेत ह्या ॲक्च्युली, आणि खूप खराब आहेत ह्या. तर हे अशी दोन साड्या त्यांनी मला पाठवलेल्या आहेत. आणि ते बघितल्यानंतर साड्या मी त्यांना लगेच मेसेज केला की तुम्ही मला रॉंग पार्सल आलेलं आहे आणि मला हे रिटर्न करायचं आहे. तर त्यांनी बोले, मेसेज आला तिकडून की दोन तीन दिवसांमध्ये तुम्ही डिलिव्हरीची रिफंड होऊन जाईल. पण त्याच्यानंतर काहीही त्यांचा रिप्लाय नाही आहे, त्यांचा कॉलही लागत नाही आहे. आणि मी असं केलं की व्हॉट्सअपवरून मी त्यांच्याशी अगोदर फक्त चॅट चॅटवरतीच ऑर्डर केली होती. त्यांना मी कॉन कॉन्टॅक्टमधून कॉन्टॅक्टमधून त्यांना मी कॉल केला नव्हता. हे एक मी चुकी केली, तर तुम्ही ती करू नका. अगदी खात्री करून घ्या, कॉन्टॅक्टमध्ये नंबर सेव्ह करून तिथून तिथून कॉल लागतोय का बघा. कॉल नंबर फ्रॉड असेल किंवा व्हॉट्सअपवरून फक्त मेसेजवरून तुम्ही ऑर्डर नका करू. तर हे असं माझ्यासोबत फ्रॉड झालेलं आहे. मी प्राईजमध्ये घेण्याचा प्रयत्न करतो, तर कमी प्राईजच्या नादामध्ये मी ही अशी शॉपिंग केली होती, पण माझ्यासोबत फ्रॉड झाला. तर सांगण्याचा उद्देश एवढाच की ताईंनो, ऑनलाईन खरेदी करा, पण अगदी खात्रीपूर्वक करा आणि नीट सगळं व्यवस्थित बघूनच करा. एवढंच मला सांगायचं होतं तुम्हा सर्वांना. तर ठीक आहे, मी तुम्हाला देते की मी कशावरून शॉपिंग केली होती आणि तो नंबरही मी तुम्ही शे शेवटी व्हिडिओच्या सेंड करते की फेसबुकवरून मी हे ऑनलाईन पार्सल मागवलं होतं साड्यांचं. तर ते अजूनही फेसबुकवरती तशा अप अपडेट्स येतात आणि तर तुम्ही तशाच्या नादी लागू नका, एवढंच मला सांगायचं आहे. आणि मी कोणत्या साड्या मागवल्या होत्या आणि कोणत्या साड्या मला परचेस झाल्यात ते पण तुम्हाला मी शेवटी व्हिडिओच्या दाखवेन. तर सांगायचा उद्देश एवढाच ताईंनो की काळजी घ्या आणि पैसे काय पैसे हे फार महत्त्वाचे असतात. असे लोक फ्रॉड करतात, त्यांना काही न पडलेलंच नसतं, पण आपल्याला भले ते हजार रुपये असो दोन हजार रुपये, पण मनाला खूप लागतं, जसं माझ्या लागलं आहे. तर चला ठीक आहे, काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि बाय.